सीताफळ म्हणजेच कस्टर्ड ॲपल. हे फळ फक्त चविष्टच नाही तर शरीरासाठी औषधासारखं काम करतं. हिवाळ्याच्या सुरुवातीला बाजारात येणारं हे फळ शरीराला ऊब देतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. बघूया सीताफळाचे फायदे. एक, सीताफळात नैसर्गिक साखर असते जी शरीराला त्वरित ऊर्जा देते. यामुळे थकवा दूर होतो आणि एनर्जी टिकते. दोन, यात असलेले फायबर पचनक्रिया सुधारतात आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देतात. तीन, सीताफळात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असतात जे रक्तदाब नियंत्रणात ठेवतात आणि हृदय निरोगी ठेवतात. चार, यात असलेल्या व्हिटॅमिन सी मुळे शरीरात रोगांविरुद्ध लढण्याची ताकद वाढते. पाच, यातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला उजळ बनवतात आणि केसांना मजबूती देतात. सहा, यात कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात जे आपली हाडांना मजबूत ठेवतात. सात, सीताफळातील व्हिटॅमिन बी सिक्स मानसिक तणाव कमी करतं आणि एकाग्रता वाढवतं. आठ, यात लोह आणि फॉलिक ॲसिड असतात जे गर्भाच्या विकासासाठी खूप आवश्यक आहेत. गर्भवती महिलांसाठी हे उपयुक्त फळ आहे. सीताफळातील व्हिटॅमिन ए मुळे डोळ्यांची दृष्टी टिकून राहते. दहा, सीताफळात नैसर्गिक थंड गुणधर्म शरीराचं तापमान नियंत्रणात ठेवतं. सीताफळ ताजं खाल्लं तरी चालतं किंवा मिल्कशेक, आईस्क्रीममध्येही वापरता येतं. पण लक्षात ठेवा, एका वेळी खूप जास्त खाऊ नका, कारण त्यात साखरेचं प्रमाण थोडं जास्त असतं. म्हणून मित्रांनो, या हंगामात सीताफळ जरूर खा आणि आपलं शरीर निरोगी ठेवा. निसर्गाने दिलेलं हे वरदान रोजच्या आहारात समाविष्ट करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savitaला सबस्क्राईब करा. Thank you.